दिल लगी कि तेरे दिल को दिल लगी न लगे, दिल लगी कि तेरे दिल को दिल लगी न लगे. वफाओं की हमसे तवक्को नहीं है, वफाओं की हमसे तवक्को नहीं है.
नमस्कार, माझं कपिल महाजन आणि मी दत्त मंदिर चौकात पंकज हॉटेलच्या बाजूला SBI bank आहे, त्याच्या तळघराला माझं शॉप आहे आणि माझ्या शॉपमध्ये सगळं नवरात्रीचं कलेक्शन ठेवलेलं आहे.
आपल्या शॉपचं नाव काय?
गुरुराज फॅशन. माझ्याकडे सगळ्या ज्वेलरी पासून तर पूर्ण लेहंगे वगैरे नवरात्रीचे सगळं अवेलेबल आहे. परत त्यानंतर लहान पोरांचे पण आणि लहान मुलींचे पण लेहंगे अवेलेबल आहेत आणि त्यानंतर जेंट्ससाठी पण कुर्ता आम्ही अवेलेबल करून दिला यावर्षी. यावर्षी ड्रेस पहिल्यांदाच जेंट्स आणलेला आहे. बाकी मी हे 5 वर्ष 6 वर्षापासून माझं चालू आहे. हे बघा, हे नवीन फॅशन आलेली आहे आमच्याकडे आता. ही याला डिजिटल वर्क म्हणतात, हे डिजिटल वर्क आहे. त्यानंतर हे स्पेशल कॉम्पिटिशन वाल्यांसाठी आहे, जेणेकरून ते कॉम्पिटिशन करू शकतात. याच्यासाठी फुल घेर मध्ये घागरा आहे हा. त्यानंतर हा पण एक नवीन घागरा आलेला आहे, जेणेकरून सगळेजण वापरू शकतात असा घागरा आणलेला आहे. तो पण फुल घेर मध्ये आहे. हे पहा, हा लहान मुलांचा ड्रेस आहे. हा 1 वर्षापासून तर 10 वर्षापर्यंत अवेलेबल करून दिलेला आहे. याच्यावर कॅप आहे आणि पॅन्ट आहे. आणि परत ही मुलींसाठी आहे. मुलींसाठी पण 1 वर्षापासून तर 10 वर्षापर्यंत मुलींसाठी ड्रेस आहे. आणि याच्यात सगळे कलर वगैरे येतील तुम्हाला, जो कलर पाहिजे असेल तो कलर मिळेल. आणि रेंटला पाहिजे तर रेंटने किंवा विकत लागत असेल तर विकत सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. जेंट्ससाठी जेणेकरून कुर्ता ब्लॅक कलर कुर्तावर आपण ही कोटी घालू शकतो. ही कोटी अवेलेबल करून घेतली आम्ही यावर्षी. त्यात 2-3 प्रकारचे कोट्या आहेत. ही एक डिझाईन आहे, ही एक डिझाईन आहे.
हळू करा थोडं.
हा, ठीक आहे, बोला. फक्त लेडीज साठी मी हे जेंट्स साठी पण आणलेलं आहे. हा आपण काळा कुर्ता घालतो त्याच्यावर हे घालू शकतो. आणि याच्यात एक नाही 3-3 डिझाईन आणलेले आहेत मी. ही एक डिझाईन आलेली आहे, परत त्याच्यात ही एक डिझाईन आहे, जेणेकरून बारीक असो या जाड असो प्रत्येकाला होऊ शकते असे ड्रेस आणलेले आहेत. हे बघा, सगळे न्यू लुकचे आणलेले आहेत.
ए खानदेशी पोरगी कुठे गुजराती पोरगी होऊन फिरते.
खानदेशी लोक सगळे कल्चर ऍक्सेप्ट करतात.
तर इथं वेगवेगळ्या व्हरायटीचे कुर्तीज आणि जॅकेट्स पण आलेले जेंट्ससाठी. तर ते बघतोय आपण. काठियावाडी, जोधपुरी असेल, तुम्हाला तुमच्या साईजचे भरपूर जॅकेटमध्ये इथं व्हरायटी अवेलेबल आहेत. त्याचबरोबर तुम्हाला ब्लॅक कुर्त्यावर वेअर करण्यासाठी या कोटी पण ट्रेंडिंगमध्ये सध्या खूप चालू आहेत. तर तुम्ही ह्या पण मागवू शकतात आणि तुम्हाला रेंट पाहिजे असेल तर ते पण मिळतील.
काय म्हणते नवीन बोल.
काय बोलू?
खानदेशी लोक काय करता?
खानदेशी लोक सगळ्यांना ऍक्सेप्ट करतात, सगळे कल्चर स्वीकारतात. खानदेशी लोक कोणाला कमी समजत नाही, सगळ्यांना चांगलं समजतात. आम्ही सगळे कल्चर सेलिब्रेट करतो, सगळे सण साजरे करतो.
गुरुराज फॅशनमध्ये खरंच ट्रेंडी आणि फॅशनेबल कपडे आहे, एकदा अवश्य नक्की भेट द्या. त्यानंतर घरी आलो, प्रमोशनचा व्हिडिओ शूट झाला होता. 10 मिनिटं रेस्ट केला आणि पुढच्या कामाला लागलो. नवरात्र म्हणजे फक्त 9 दिवसाचा उत्सव नाही, तो आहे 9 शक्तीचा संगम, 9 आशांचा दीप आणि 9 रंगांचं स्वप्न. पण या स्वप्नांना खरं तेज देणार काय, तर स्वच्छता. ज्या घरात स्वच्छता असते तिथे देवीचं आगमन अधिक तेजाने होतं. ज्या मनात स्वच्छ विचार असतात तिथे देवीची कृपा अखंड राहते. ज्या समाजात स्वच्छतेचा सन्मान असतो तिथेच खरी प्रगती होत असते. आज आपण सगळे मिळून हा संकल्प करूया, प्रत्येक घराचा कोपरा हा स्वच्छ करूया, रस्त्याचं प्रत्येक वळण आणि प्रत्येक मनाचं पान स्वच्छ ठेवूया. कारण स्वच्छता म्हणजे शक्ती, स्वच्छता म्हणजे आरोग्य, स्वच्छता म्हणजे खरी भक्ती. चला तर या नवरात्रात आपण देवीच्या सोबतच आरती सोबतच एक नवी आरती गायची, स्वच्छतेची आरती, शुद्धतेची आरती आणि सकारात्मकतेची आरती. मित्रांनो, प्रत्येक घरामध्ये कुठे ना कुठे छोटे मोठे कामं असतात, तर प्रत्येकाने वाटून घेतली तर कुठल्याही प्रकारचे आपल्या घरात गंदगी राहणार नाही आणि स्वच्छतेचं एक चांगलं वातावरण आपल्याला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.